Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
आज आमचे युवासेनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पूर्वेशभाई सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दत्तबर्डी संस्थान हदगाव या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. या ठिकाणी उपस्थित आमचे महंत गोपाळगिरी महाराज, तालुक्याचे माजी सभापती बाबूसराव कदम, सन्माननीय आबासाहेब वानखेडे व सर्व युवासेना आणि शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित. आणि सकाळी शैक्षणिक साहित्य, शालेय साहित्य वाटप आपल्या हदगाव येथील मतिमंद अपंग विद्यालय हदगाव या ठिकाणी केलेला आहे. आणि असेच उपक्रम आम्ही सन्माननीय पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी राबवत असतो. सन्माननीय पूर्वेश प्रताप सरनाईक साहेब यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा आहेत आमच्या. त्यांच्या हातून अशीच युवासेना महाराष्ट्रामध्ये वाढत जावो. आणि भाईच्या वाढदिवसानिमित्त आज संध्याकाळी सायंकाळी 4 वाजता परत आम्ही रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते पण कार्यक्रम आम्ही करणार आहोत.